संघाच्या या विद्याभवनमध्ये आज वेगवेगळ्या महाराष्ट्र राज्यातील शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये जे वेगवेगळे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये 11 तारखेला 11 जुलै रोजी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चाच्या निमित्तानं आज या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेतलेले आहे. सर्व आपल्या सर्वांचं या प्रेस कॉन्फरन्स मध्ये मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. भाऊ, पहिल्यांदा तुम्ही बोलताय का मी बोलू पहिल्यांदा?
बोला.
ते दे. सर्वांना नमस्कार. मी सचिन नलवडे, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ, मुंबई. आज या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं एकमेव कारण असं आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आज या ठिकाणी अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. या प्रश्नामध्ये सर्वात महत्वाचा आत्ता जो प्रश्न निर्माण झालेला आहे त्यामध्ये 15 मार्च 2024 ला एक शासनानं शासन निर्णय काढला सेवक संच निश्चितीच्या संदर्भातला आणि त्या शासन निर्णयामध्ये 9वीला 20 आणि 10वीला 20 विद्यार्थी जर असतील तरच त्या ठिकाणी 3 शिक्षक मान्य केले, अन्यथा तिथं 0 शिक्षक मंजूर केले. यामध्ये 9वीला जरी 19 शिक्षक असतील आणि 10वीला 40 शिक्षक असतील तरी सुद्धा त्या शाळेमध्ये 9वी 10वीला 0 शिक्षक शासनाने मंजूर केले. आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये 59 शाळांमध्ये 0 शिक्षक मंजूर झालेले आहेत आणि महाराष्ट्र राज्यामध्ये 850 शाळांच्या मध्ये 0 शिक्षक मंजूर झालेला आहे. याचा अर्थ असा आहे की आपल्या जिल्ह्यातील 59 शाळा या शासन निर्णयामुळे बंद होणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील 850 शाळा मराठीची अस्मिता, मराठीचा शासन निर्णय आता हिंदीचा शासन निर्णय रद्द केला आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी अनिवार्य असताना महाराष्ट्रातील 850 शाळा या शासन निर्णयामुळे बंद होत आहेत. या सर्व गोष्टीचा खऱ्या अर्थानं आपण मराठी म्हणून, महाराष्ट्र म्हणून आपण सर्वांनी, म्हणजे फक्त आम्ही संस्थाचालक संघटना, मुख्याध्यापक संघटना, शिक्षकेतर संघटना किंवा शिक्षक किंवा पालक आणि विद्यार्थी यांनीच नव्हे तर समाजातील सर्व बांधवांनी याला प्रचंड विरोध केला पाहिजे या शासन निर्णयाला. आणि या संदर्भामध्ये आम्ही याचिका देखील सुद्धा आपल्या जिल्ह्यातील 52 शाळांना एकत्र घेऊन आपण हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेल्या आहेत. जवळजवळ सर्व जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने याचिका दाखल होत आहेत. या अनुषंगानं हा शासन निर्णय तात्काळ रद्द व्हावा आणि या शासन निर्णयामध्ये जो 9वी 10वीला 0 शिक्षक मंजूर केलेला आहे त्या संदर्भातला सुधारित सेवक संच निश्चिती व्हावी या हा सर्वात महत्वाचा आत्ता आव असून उभा राहिलेला प्रश्न आहे. या प्रश्नाच्या संदर्भामध्ये त्याचबरोबर त्याच्याबरोबरच शिक्षकेतर जे कर्मचारी आहेत, पूर्वी एक 8-5-6 वर्षापूर्वी शिपाई बंद करून शिपाई शाळा म्हणजे शिपाई भरती बंद केली आणि त्यामुळं शिपाईच्या संदर्भामध्ये आदरणीय संस्थाचालक संघटनेचे अध्यक्ष उपाध्यक्ष सन्माननीय अशोकराव थोरात भाऊ बोलतीलच, परंतु हळूहळू या सर्व संस्था चालकांना आणि या माध्यमिक शाळेतील सर्व अधिकार स्लो पॉयझनिंगनं सर्व अधिकारी लोक जी उच्च पदस्थ अधिकारी आहेत ते अधिकारी लोक एकवटतायत आणि संस्था चालकांचे सर्व अधिकार, मुख्याध्यापकांचे सर्व अधिकार या सर्व बाबी एकवटतायत. शिक्षकेतर कर्मचारी जे लिपिक, ग्रंथपाल किंवा प्रयोगशाळा सहाय्यक आहेत यांचे सुद्धा भविष्यामध्ये पोर्टलद्वारे भरती होणार आहे. याचा अर्थ आता जी पोर्टलद्वारे भरती होत्या यामध्ये 20 एकास 10 अशा पद्धतीने शिक्षक दिले जात आहेत आणि त्यातील एकास 10 मधले जे ह्याला येत आहेत, मुलाखतीला येत आहेत, त्यातले 4-2 सुद्धा येत नाहीत मुलाखतीला आणि त्याच्यामुळं सर्व हा शिक्षणाचा बाजार या सरकारनं केलेला आहे. त्याचबरोबर पवित्र पोर्टलचे जे आता तुम्ही बघताय जिकडे तिकडे आता चालू आहे, हे पवित्र पोर्टल सुद्धा 2-2 वर्ष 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 पवित्र पोर्टलनं भरती होत नाहीत आणि त्याच्यामुळं हे पवित्र पोर्टल एक तर रद्द करावं आणि पूर्वीप्रमाणे संस्था चालकांना भरतीचे हे द्यावे. मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे की या ठिकाणी ऑनलाईन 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 ज्या पद्धतीनं जे सरकारनं चालू केलेलं आहे, पूर्वी सेवक संनिश्चिती ऑफलाईन होती, त्यावेळेला सप्टेंबरला सेवक संनिश्चिती होती. आता गेल्या वर्षीची सेवक संनिश्चिती आता एप्रिलमध्ये मे मध्ये सेवक संनिश्चिती मिळालेली आहे आणि त्याच्यामुळं हा शिक्षणाचा खेळ खंडोबा झालेला आहे. त्याचबरोबर या संपूर्ण याच्यामध्ये जे अधिकारी लोक मंत्रालयामध्ये महसूलमध्ये आहेत या लोकांनी 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी फक्त जाहिरात आहे परंतु त्याची नेमणूक 1 नोव्हेंबर 2005 नंतर आहे, अशांना जुनी पेन्शन योजना लागू केली आणि महाराष्ट्रातील शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये 26,000 शिक्षक जे 1999, 98, 97 ला नेमणूक आहेत त्यांना फक्त टप्पा अनुदान नाही म्हणून त्यांची जुनी पेन्शन योजना बंद केली.
महाराष्ट्रातील विद्यार्थी, पालक, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच शैक्षणिक क्षेत्रापुढील समस्या व प्रश्न शासनाच्या स्तरावरून त्वरित सोडवण्यात यावे.
आमचं जे वेटेज आहे याच्यामध्ये कुठल्या शिक्षकाला टप्पा अनुदान मिळालं, राहिलं, सेवक नेमले, हा दुय्यम भाग आहे आमचा. आमचा पहिला भाग हा विद्यार्थी आणि पालक यांचं हित आहे. आम्ही शिक्षण संस्था निर्माण करून त्या संस्थांची जागा घेऊन इमारती बांधून शिक्षक नेमून मुख्याध्यापक नेमून जे काम केलेलं आहे ते फक्त आणि फक्त विद्यार्थी हित आणि पालक हित डोळ्यापुढे ठेवून केलेलं आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण आणि 1954 नंतर द्विभाषिकचे मुख्यमंत्री झाल्यावर या महाराष्ट्रामध्ये शिक्षण मोफत केलं. त्यावेळेला 4 आण्याची फी प्राथमिक स्तरावरती होती. त्यावेळेला मेहता नावाचे अर्थमंत्री होते आणि त्यांनी सांगितलं की शिक्षण मोफत कुठं देत नाहीत, मी देणार नाही, अर्थ खात्यातून तरतूद. तेव्हा चव्हाण साहेबांनी सांगितलं पार्लमेंटरी बोर्डामध्ये की मी माझ्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देतो, कारण या महाराष्ट्रातल्या वाडी वस्तीवरील शेतकरी, कष्टकरी, दलित, मागासवर्गीय, भटके हा जो सगळा गरीब समाज आहे यांच्या मुलांना जर मोफत शिक्षण मला देता येत नसेल तर माझ्या मुख्यमंत्रीपदाचा उपयोग काय आहे? तेव्हा सबंध मंत्रिमंडळानं आणि पार्लमेंटरी बोर्डाने मेहतांना सांगितलं पाहिजे तर तुम्ही राजीनामा द्या, पण शिक्षण मोफत होईल. त्यावेळी.